आज 23 नोव्हेंबर, maharashtra मधील विधानसभेचा आज result लागला आणि आज आपण बघू विदर्भामध्ये amravati मतदारसंघातील ह्या 8 विधानसभेच्या जागेवर कोण कोण निवडून आले, तर तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला सुरुवात करू. तर amravati शहरामध्ये अजित पवार गटाच्या सुलभा संजय खोडके ह्या निवडणूक जिंकलेल्या आहे. तर दुसऱ्या नंबरवर काँग्रेसचे नेते सुनील देशमुख हे होते. तिसऱ्या नंबरवर होते आझाद समाज पार्टीचे अलीम पटेल. अलीम पटेल, सुलभा संजय खोडके आणि काँग्रेसचे सुनील देशमुख यामध्ये खूप काट्याची टक्कर झाली. 19-20चाच फरक यामध्ये दिसला आणि पण आझाद समाज पार्टीचे अलीम पटेल यांनी 50,000 पेक्षा जास्त मतं घेऊन
जबरदस्त कॉम्पिटिशन त्यांनी दिली.
तर badnera मधून विद्यमान आमदार ravi rana हेच पुन्हा जिंकलेले आहे. तर सेकंड नंबरवर प्रीती बंड ह्या होत्या. अचलपूरची गोष्ट केल्यास अचलपूरमध्ये खूप मोठा आपल्याला उलटफेर बघायला भेटलेला आहे. तेथील विद्यमान आमदार बच्चू कडू यांचा पराभव झालेला आहे. तर तेथे निवडून आलेले आहे प्रवीण तायडे BJPचे, भारतीय जनता पार्टीचे हे तेथे निवडून आलेले आहे. तर सेकंड नंबरवर काँग्रेसचे बबलू देशमुख आणि 3 नंबरवर प्रहारचे बच्चू कडू. आणि melghat ची जर गोष्ट केली तर केवलराम काळे यांनी 1 लाखपेक्षा जास्त मत घेऊन तेथे आपला विजय निश्चित केलेला आहे. आणि melghat मध्ये सेकंड नंबरवर डॉक्टर हेमंत चिमोटे हे सेकंड नंबरवर होते आणि थर्ड नंबरवर होते राजकुमार पटेल. तर Tiwasa मध्ये राजेश वानखडे भारतीय जनता पार्टीचे हे विजयी झालेले आहे. तेथील विद्यमान आमदार यशोमती ठाकूर यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. तर आपल्या daryapur मध्ये निवडून आलेले आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे गजानन लवटे आणि दुसऱ्या नंबरवर येथे राहिलेले आहे रमेश बुंदिले YSPचे आणि तिसऱ्या नंबरवर येथे राहिलेले आहे अभिजित अडसूळ शिंदे शिवसेना. आणि आपल्या मोर्शीमधून भाजपाचे उमेश यावलकर हे विजयी झालेले आहे. तर क्रमांक 2 वर राहिले देवेंद्र भुयार जे की अजित पवार गटाचे होते आणि क्रमांक 3 वर राहिले शरद पवार गटाचे गिरीश कराले. तर धामणगाव रेल्वेमधून प्रताप अडसड BJPचे हे निवडून आलेले आहे. तर सेकंड क्रमांकावर तेथे वीरेंद्र जगताप हे काँग्रेसचे हे होते. तर हा होता amravati जिल्ह्यातील 8 विधानसभे जागेचा result. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.